गर्भपिशवीच्या तोंडाला टाका टाकणे म्हणजे Cervical Cerclage म्हणजे काय ते आपण बघूया. जर गर्भपिशवीच्या तोंडाचं म्हणजे सर्विक्सची लेंथ 24 आठवड्याच्या आत 25 मिलीमीटर म्हणजे 2.5 सेंटीमीटरपेक्षा कमी असेल तर टाका हा टाकला जातो. कारण सर्विक्सची लेंथ जर कमी असेल तर प्रीटर्म डिलिव्हरीची भीती असते, म्हणजे लवकर डिलिव्हरीची भीती असते, म्हणून टाका टाकण्याचा सल्ला दिला जातो. तसंच जर पूर्वी प्रीटर्म म्हणजे लवकर डिलिव्हरीची हिस्ट्री असेल किंवा मिड ट्रायमिस्टर लॉस म्हणजे मधल्या 3 महिन्यामध्ये अबॉर्शन झालेलं असेल, तसंच गर्भपिशवीचे काही प्रॉब्लेम असतील जसं युनिकॉर्नेट युट्रस, बायकॉर्नेट युट्रस किंवा सेप्टल रिसेक्शन, गर्भपिशवीचा पडदा कट केलेला असेल, तर अशा केसमध्ये गर्भपिशवीच्या तोंडाला टाका टाकण्याचा सल्ला दिला जातो. आता हा टाका कधी टाकला जातो? तर अंदाजे NT scan म्हणजे तिसऱ्या महिन्याची सोनोग्राफी आणि डबल मार्करचे रिपोर्ट झाल्यानंतर 14 ते 16 आठवड्यात टाका टाकला जातो. तो कधी मॅक्सिमम कधीपर्यंत टाकू शकतो? तर 24 आठवड्यापर्यंत टाका टाकू शकतो. त्यानंतर टाका टाकल्याने काही विशेष फायदा होत नसतो, म्हणून 24व्या आठवड्यापर्यंतच आम्ही टाका टाकण्याचा सल्ला देतो. आता समजा टाका कोणत्या कोणत्या पद्धतीने टाकला जातो? गर्भपिशवीला टाका टाकणं ही छोटीशी सर्जरी आहे. गर्भपिशवीला टाका टाकणं ही छोटीशी प्रोसिजर आहे. त्यामध्ये हलकी भूल देऊन गर्भपिशवीच्या तोंडाला टाका टाकून त्याला बंद केलं जातं.